नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था किफायतशीर दर्जेदार होण्यासाठी रिक्षा टॅक्सीचे परवाने हे आता चालू आहेत आणि ह्याच्यातून लोकांना कामधंदाही निर्माण झालेला आहे, बेकारीचं प्रमाण घटू शकलेलं आहे. परंतु आता ह्या 10-12 वर्षात, ह्या 15 वर्षात महिलाही ह्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत येत आहेत. म्हणजे आता महिलासुद्धा लायसन काढतात, कोण रिक्षा घेते, टॅक्सी घेते, कुणाच्या पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत. अबोली रिक्षा ही आता महाराष्ट्रात चालू लागलेली आहे, भले कमी जास्त का असेना, पण रिक्षांच्यामुळं त्यांचा व्यवसायही वाढू लागलेला आहे. तर आता पिंक रिक्षा म्हणून महाराष्ट्रात येणार आहे. त्यासाठी महिलांच्यासाठी एक 10,000 परवाने हे रिझर्व आहेत महिलांच्या अबोली ई रिक्षासाठी आणि त्यासाठी विशेष परवाने हे महिलांना मिळणार आहेत आणि त्याच्यामुळून महिलांना एक व्यवसाय निर्माण होईल. अगदी मुंबईसारख्या ठिकाणी एक 1200-1500 परवाने मिळतील, अगदी मुंबई महानगर क्षेत्रासाठी एक 4-5 हजार परवाने मिळतील, पुण्यासाठी 1000-1200 परवाने मिळतील. म्हणजे ही आपण नगरपालिका मोठ्या मोठ्या क्षेत्रात प्रवासी वाहतुकीसाठी महिलांच्या ई रिक्षासाठी हे परवाने मिळतील आणि त्या परवान्यावरतीच त्यांच्या नोंद होतील. त्यांना काही बँका 100% लोनसुद्धा देतील, कर्ज देतील. तर महिलांनीसुद्धा आता लायसन बिल्ले काढा. जरी ही काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट बंद झाली तर महिलांच्यासाठी ज्या विशेष योजना आहेत त्या योजनेतून परवाने मिळणार आहेत आणि ई रिक्षासाठी असे 10,000 परवाने मंजूरही करून ठेवलेले आहेत. जवळजवळ एक वर्षभर झालं, परंतु हे काळ्या पिवळ्या रिक्षाचे परवाने बंद झाले की मग ही महिलांच्यासाठी आहे. अबोली रिक्षासुद्धा महिलांच्यासाठी आहे. पिंक रिक्षा, ई पिंक रिक्षा ही महिलांच्यासाठी आहे आणि त्याच्यासाठी 10,000 परवाने आहेत, हे मात्र कुणी विसरू नका. म्हणजे रिक्षा टॅक्सीला हा परवाना लागतोच. केंद्र सरकारच्या ई धोरणामुळं थोडी सूट दिलेली होती, त्या संपलेल्या आहेत की परवान्यावरतीच रिक्षाची नोंद होते. मग ते ई रिक्षा असून द्या, डिझेलचे असून द्या, CNGचे असून द्या अथवा पेट्रोलचे असून द्या, परवाना हा असतोच कुठल्या क्षेत्रात व्यवसाय करायचा. तर महिलांच्यासाठी मात्र पिंक रिक्षा ही महाराष्ट्रात लवकरच धावेल आणि महिलांच्यासाठी पिंक ई रिक्षाचे परवाने हे मिळतील. त्याच्यामुळं महिलांना दोन हातांना काम मिळणार आहे. महिलांच्यातसुद्धा शिक्षण घेऊनसुद्धा त्यांनासुद्धा आता जॉबचा प्रश्न झालेला आहे, नोकऱ्यांचा प्रश्न झालेला आहे आणि रिक्षा टॅक्सी चालवूनसुद्धा महिला आपला प्रपंचाला हातभार लावू शकतात आणि त्यासाठी हे ई रिक्षाचे 10,000 परवाने पिंक रिक्षाचे हे महाराष्ट्रात महिलांच्यासाठी आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.